मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे.
हॅलो फ्रेंड्स, आज आहे 2023 वर्षातील शेवटचा दिवस आणि शेवटचा दिवस आहे तर थोडंसं वेगळं काहीतरी शेवटच्या दिवशी करावं म्हटलं, म्हणून सगळी तयारी मी आदल्या दिवशीच केली होती. तर मी इथं बनवणार होते दह्याची चटणी. तर त्यासाठी मी इथे दही, कोथिंबीर, मिरची आणि लसूण घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर अशा प्रकारे आपली झटकीपट दह्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, खरंच खूप छान टेस्टसुद्धा लागते. इमर्जन्सीमध्ये आपल्याकडे जर नारळ नसेल, कधी कधी आपण नारळची पण चटणी करतो, तर त्यावेळेला दह्याची चटणी तुम्ही चपातीसोबत, डोसा, उत्तप्पा कशासोबत पण खाऊ शकता. तर इकडे मी डोसे बनवायला घेतले होते. जसं की म्हटलं की नवीन काहीतरी बनवूया म्हणून मग म्हटलं डोसेच बनवूया, झटकीपट होतात पण आणि सगळ्यांना आवडतातसुद्धा. तर आमच्याकडे ना डोशासोबत दुसरं जास्त काही खाण्यात येत नाही, तर येतो तो म्हणजे चहा. तर एकीकडे इथे चहा पण मी ठेवला, जेणेकरून त्यांना चहा आणि डोसे खाण्यात येतील. एका साईडला माझा डोसा तयार होतोय आणि दुसरीकडे आपला चहा तयारच आहे. तर हे बघा इकडे सकाळी सकाळी काय सुरू आहे. अशा प्रकारे आमच्याकडे एक्सरसाइज केली जाते. हे जेव्हा काही करतात तेव्हा टिया सारखी सोबतच असते. तर इकडे चहा आपला तयार आहे आणि आता इकडे डोसे पण तयार होतील. तर मी आज दोन पद्धतीने डोसे कसे बनवते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा, सगळ्यांना माहिती आहे की तवा गरम झाल्यानंतर सगळ्यात आधी मी तेल लावते आणि त्यानंतर असं पळीने थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं आणि त्यानंतर तव्याच्या साह्यानेच मी याला फिरवून घेते. असा मोठा पूर्ण गोल डोसा होतो. तर ही एक पद्धत झाली. अशा प्रकारे पण मी डोसे करते. पटपट होतात पण आणि येतात पण, म्हणजे असं झटकीपट होतात पण त्याला हँडल पाहिजे एवढं मात्र आहे. आणि डोशाच्या तव्याला तसं तर हँडल असतंच. तर अशा प्रकारे मी डोसे बनवत असते आणि दुसरी पद्धत पण मी लगेच आता शेअर करेन. हा डोसा झाला की आता हा पण काढून घेते. तर बघा, मस्त आपला असा डोसा तयार झालेला आहे. तर आता हा डोसा काढून घेऊया आणि इकडे आपला चहा पण तयार आहे. तर अशा प्रकारे आता सगळे डोसे आपण पटपट करून घेऊया, म्हणजे त्यांना खायला पण सोपं होईल.
तर बघा, तुम्हाला इथं दिसत असतील, मी नंतर तर दोन तव्यांचा वापर केला आहे, कारण या तव्यावर डोसा लवकर भाजला जात नाही, त्यामुळे मग मी पलीकडचा तवा वापरते बॅक साईडने भाजण्यासाठी. आणि अशा प्रकारे पटपट डोसे बनवावे लागतात, कारण खायला मग गरम गरम डोसा असेल ना तरच मज्जा येते. तर मी असं कधी कधी दोन तवे ठेवून डोसे बनवत असते. कोण कोण असं करतं ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता पाहूया दुसरी पद्धत, ती म्हणजे पळीच्या साहाय्याने असं पूर्ण सगळीकडे बॅटर पसरवणे. तर ह्या दोन पद्धती आहेत. जास्त करून अशी पद्धत बरेच जण वापरतात, मला जसं की माहीत आहे, पण मी तशा पद्धतीने सगळीकडे फिरवत असते. पटकन फिरलं पण जातं आणि लवकर डोसा होतो. तर चला, पलीकडे आपला डोसा एक तयार आहे, अलीकडे एक बनत आहे. आणि अशा प्रकारे आमचा आज डोस्यांचा मस्त असा नाश्ता झालेला आहे. तर तुम्ही पण या नक्कीच खायला. आणि जेव्हा कधी आपण एखादी असा नवीन पदार्थ बनवतो आणि सगळे जर आवडीनं खात असतील ना, तर आपल्याला करायला पण खूप इंटरेस्ट येतो. तर दुसरे काही कुठले पण पदार्थ केले तर सगळ्यांनाच आवडतात असं काही नसतं, त्यामुळे मग हा एक आमच्याकडे असा पदार्थ आहे की जो सगळ्यांनाच आवडतो. त्यानंतर आमचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही गेलो थोडंसं गार्डनमध्ये, कारण टिया म्हणत होती की मम्मी गार्डनमध्ये चल, गार्डनमध्ये चल. तर मग मी इकडे थोडंसं वॉकिंग करत होते आणि टिया बेबी आमची मस्त इथे झोका खेळत होती. आज तिने मनसोक्त भरपूर असा झोका खेळलेला आहे आणि म्हटलं चला वर्षातला शेवटचा दिवस आहे तर तिला पण एन्जॉय होईल असं आपण काहीतरी करावं. आणि तिला मग गार्डनमध्ये खेळायला खूपच आवडतं, त्यामुळे ती गार्डनमध्ये खेळत होती आणि माझं इकडे वॉकिंग चालूच होतं. सकाळी सकाळी मस्त ऊन पण आलेलं असतं, दोन्ही गोष्टी होतात. आणि अशा प्रकारे आम्ही एक तास पूर्ण गार्डनमध्ये स्पेंड केला.
इथं पाय ठेवायचं नाही आहे. इथं ठेवायचं पाय. Very good. हा, ते पड ना पायावरती. हा, दोन्ही इकडे हाताने पकडायचे. हा, हे पाय इथे ठेवायचे.
नाही पडत, पकडले जा, जा पकडले जा.
पकडलं इथे पकडलं. तू पाय पाय ठेव ना. हे पाय ठेव इथं. हा, इथे या आता इथे. हळूहळू. हा, इथं इथं पकड. इथं पाय ठेव.
पकडलंय ग, चल तू.
हे पाय इथे ठेव. हे पाय इथे ठेव. नाही पडत.
खेळती रोज.
जा वरती पकडलं.
पलीकडे हात लाव, पलीकडं.
नाही पडत इथे इथे इथे. पकड. याला पकड याला. हळूहळू जा इकडे.
हा जा लवकर, जा लवकर, लवकर जा.
हा जा.
वर ठेव पाय, पाय वर ठेव.
इथं पाय ठेव इथं. हा, जा वरती.
अरे जा ना, इथं पाय ठेवू ना, अशा अशा पाय ठेवू नाही पडत, जा. हा इथं ठेवू ना, असे पकडले. हा जर पकडले जा.
रोज जाते ती, आज जाय ना गेली हा ना, जात नाही ना आज.
तशी नाही रे, अडकती तशी. इथं पाय ठेव.
पाय ठेवा ना वरती.
एक पाय ठेवू, ही पाय ठेवू ना, ही पाय ठेवू अशी अशी.
हा चढावर.
ह्याला ह्याला पकडेला, ह्याला पकड, त्याला ह्याला पकड. जा ना, जा.
हा जा आता पलीकडं, तिकडं बघ, तिकडे साईडला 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 टिया तिकडे.
इकडे इकडं ह्याला पकड, ह्याला बा इकडे बघ, डॅडीकडे इकडे त्याला पकड, त्याला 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 याला पकड.
हा तिथं
पडू द्या मला काय, राहू द्या, आम्ही पडले.
पकड लवकर तिकडं, जा पलीकडं.
त्याला पकड ना मग.
आज करा ना गेली टिया, रोज व्हिडिओ शूट करते तर करणं
त्याचे असे झाले
मैं थोड़ा मेरे लिए हाई
नाही पडत, जा.
नाही, ही पाय इथे ठेव.
बाबू को मैं करूंगी तो गिर जाऊंगी.
हा हा बघ.
अडका आता, अडका.
नहीं
हा अजून ये इकडून ये आता, चल.
करना पड़ता है. हट जा बाबू, मैं करने वाली हूँ.
हो काढते जा. हा जा, छान आहे छान.
यहाँ पे.
Y Z A B C D E F G H I J K L M N O P Q R S
S
T U V W X Y Z A.
Y Z.
गार्डनमधून खेळून झाल्यानंतर मग घरी येऊन घरची जी काही छोटी मोठी कामे होते तर ती करायला मी सुरुवात केली. इथे आम्ही दोघी बसून शेंगा निसत होतो. टिया म्हटली की मी पण मम्मी करू लागते, म्हटलं कर, काय हरकत नाही. आणि अशा पद्धतीने मग तिच्यासोबत गप्पा गोष्टी किंवा तिचा थोडा स्टडी टाईम मी देत असते. प्रदीपचं ऑफिस होतं त्यामुळे मग ते ऑफिसला गेले होते. आणि मग आपल्याला जर मुलं हँडल करायची म्हटलं पूर्ण दिवसभर तर काही ना काही गोष्टींमध्ये त्यांना एंगेज ठेवावं लागतं. तर त्यामुळे मग मी अशा पद्धतीने टियाला एंगेज ठेवत असते. त्यांना पण थोडासा इंटरेस्ट आला पाहिजे म्हणून मग अशी काही कामे त्यांच्यासोबत शेअर करावीच लागतात. नाहीतर मग मुले कसं त्यांना थोडं पण त्यांच्या मनासारखं नाही झालं ना की मग चिडचिड करतात, आरडाओरड करतात आणि खूप धिंगाणा घालतात. मग आपल्याला पण ते जास्त चिडचिड होतं आणि नको नकोसं वाटतं. त्यामुळे आपला जो आई पण आहे तर ते अशा पद्धतीने आपण एन्जॉय केलं पाहिजे आणि खरंच खूप यामध्ये आनंद भेटतो पण नाही असं नाही, आणि खूप साऱ्या आपल्या मेमरीज क्रिएटसुद्धा होतात. तर अशा प्रकारे आम्ही तरी करतो, तर तुम्ही पण अशा प्रकारेच करत जा किंवा तुम्ही अजून काय पद्धत वापरता ती नक्कीच मला सांगा. Hello friends, welcome back to Prageet world. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ईश्वरचरणी प्रार्थना.
तर आज शेवटचा दिवस आहे, तर कशाचा 2023चा शेवटचा दिवस आहे आणि आज आहे 31 तारीख.
Hi friend.
हां, Hi friend.
Hi friend. Hi friend.
तर सगळ्यांना happy new year.
Happy New Year.
कारण हा व्हिडिओ तुम्हाला असं पण उद्याच येणार, नवीन वर्षाचा येणार, त्यामुळे तुम्हाला आजच आमच्याकडून ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर. पण तुम्हाला ते बरोबर टायमिंगला पोहोचणार. सो मी करत आहे ॲडव्हान्समध्ये. सगळ्यांना हॅपी न्यू इयर म्हणते या.
Happy
Happy new year.
Happy New Year.
तर टियाने मला आता हां बरं तू का हां मला हे शेंगा सोलायला मदत केली आमच्या टिया बेबीनं, हो ना. तर असे आमचे वाटाणे सोलून झालेले आहेत. हे बघा, हे बघा. तर छान असा नाश्ता झाला आणि आम्ही गार्डनमध्ये खेळून आलो, जसं की तुम्ही पाहिले. आणि असंच मी टियाला अशा पद्धतीने थोडंफार कधी कधी काही माझं पण जरी काम असेल, असं नाही की मुलांना स्पेशल वेळ द्यावा लागतो. जेव्हा काही काम असेल तर कामात पण आपण असं त्यांना काही गोष्टी शिकवू शकतो. तर मी तर म्हणजे अशा पद्धतीने करते, कारण माझी मम्मी पण मी जेव्हा लहान होती ना तर तेव्हा असंच करायची. ती पण तिचं स्वयंपाक वगैरे चालू असायचा तेव्हाच ती सगळ्या गोष्टी मला असं शिकवायची आणि मी पण मग तिथंच किचनमध्ये बसून स्टडी वगैरे करायचं, असं चालायचं आमचं. Good girl, thank you. आणि आज छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी डेली रुटीनचे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.